नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्डची न्यू अपडेट अशी आली की घर बसल्या तुम्ही राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची. चला तर मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरी बसून राशन कार्डची ई के वाय सी कशी करू शकता, कारण की आपल्याकडे खूप जे कमी वेळ आहे त्या वेळामध्ये सर्वांची राशन कार्डची ई के वाय सी झालीच पाहिजे. चला तर मंडळी, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वसामान्यांना अन्नधान्य देणारं एकच कार्ड आहे, ते म्हणजे राशन कार्ड. या राशन कार्डचा उपयोग करून भरपूर गरीब गोरगरीब अन्नधान्य त्यांना भेट असतं, पण अल्प दरात भेटत असतं. त्यानंतर कोरोना काळापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तांदूळ आणि गहू हे मोफत केलेले आहेत. या सर्वांचा लाभ घेऊन आपला सामाजिक जीवन गोरगरीब लोक हे राशन कार्ड वापरून जगत असतात. आता याच राशन कार्डवर मोफत धान्य तुम्हाला कधी मिळणार व तर तुमचं राशन कार्डचे तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल. ई के वाय सी यांचा अर्थ की तुमचं राशन कार्डवर जी काही नावे आहेत ते सर्व नावे तुम्हाला आधार कार्ड असेल ते ऑनलाईन तुम्हाला अपडेट करणे गरजेचं आहे. त्यामुळे सर्व पारदर्शकता समोर येत असते, म्हणून तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. देशभरातील स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून लाभार्थी कुटुंबांना स्वस्त दरात धान्य पुरवले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड असणे खूप आवश्यक आहे. पण शिधापत्रिका धारकांसाठी आता ई के वाय सी करची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. शिधापत्रिका धारकांनी येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचं आहे, अन्यथा त्यांना स्वस्त धान्यातून दुकानातून अन्नधान्य मिळणार नाही आहे. राशन कार्डची ई के वाय सी करणे का गरजेचं आहे, चला तर ते पण आपण जाणून घेऊया. ई के वाय सी प्रक्रिया प्रत्येक शिधापत्रिका धारकाला त्यांच्या ओळखपत्राशी जोडण्यासाठी करण्यात येत आहे. त्यामुळे प्रत्येक लाभ हा योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचला आहे का याची खात्री केली जाणार आहे. शिधापत्रिका धारकांना आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला असेल किंवा नवीन सदस्य जोडायचा असेल तर ई के वाय सीच्या मदतीने ही माहिती पूर्ण अपडेट करता येते. चला तर मंडळी, घरबसल्या राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची तेच मी तुम्हाला सांगून देते. तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला मेरा राशन ॲप डाउनलोड करायचं आहे. बघा, सर्वात म्हणजे तुम्हाला अगोदर गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे, तिथे मेरा ॲप राशन ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला ॲपमध्ये माहिती कशी भरायची, तर बघा, ॲप उघडल्यावर तुम्हाला शिधापत्रिका क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकण्यासाठी पर्याय दिसेल. त्याच्यावर सोयीनुसार कोणतेही एक पर्याय निवडा.
मग तुम्हाला आधार सीडिंग त तपासायचा कसा? तर बघा, माहिती सबमिट केल्यानंतर आधार सीडिंग पर्याय क्लिक करा. तिथे तुमच्या कुटुंबातील सदस्यांची नावे पुढे येस किंवा नो असे ऑप्शन दिसतील. येस याचा अर्थ असा होईल का, याचा अर्थ त्या सदस्याची ई के वाय सी पूर्ण आहे. नोचा अर्थ असा होईल का त्या सदस्याची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही, करावी लागणार आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला घर बसल्या आधार कार्डची नुसार तुम्हाला ई के वाय सी झाली की नाही झाली हे चेक करता येणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्कीच द्या. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनलसोबत कनेक्ट राहा.